चला तर उष्माघात समजून घेऊयात. उन्हामुळे मृत्यू का होतो? आपण सगळेच उन्हात फिरतो, पण काही जणांनाच उन्हात गेल्यामुळे अचानक मृत्यू का होतो? आपल्या शरीराचं तापमान हे नेहमी
थर्टी सेवन डिग्री सेल्सिअस असतं.
या तापमानातच शरीरातील सर्व अवयव नीट काम करू शकतात. घामाच्या रूपाने पाणी बाहेर काढून शरीर थर्टी सेवन डिग्री सेल्सिअस तापमान कायम राखतं. सतत घाम निघत असताना पाणी पीत राहणं हे अत्यंत गरजेचे आहे. पाणी शरीरात इतरही अधिक महत्त्वाची कामे करतं.
यामुळे
शरीरातलं पाण्याचा साठा कमी झाला तर शरीर घामाच्या रूपाने पाणी बाहेर टाकणं टाळतं. जेव्हा बाहेरचं तापमान पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसच्या पुढे जातं आणि शरीरातील कूलिंग व्यवस्था पाण्याच्या अभावाने ठप्प होते, तेव्हा शरीराचं तापमान थर्टी सेवन डिग्री सेल्सिअसच्या पुढे जाऊ लागतं.
शरीराचं
शरीराचं तापमान जेव्हा बेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचतं तेव्हा रक्त तापू लागतं आणि रक्तातलं प्रोटीन अक्षरशः शिजू लागतं, उकळत्या पाण्यात अंडं उकडतं तसं. रक्तातलं पाणी कमी झाल्यामुळे रक्त घट्ट होतं आणि ब्लड प्रेशर अत्यंत कमी महत्त्वाच्या अवयवांना, विशेषतः मेंदूला रक्तपुरवठा थांबतो.
होतं.
माणूस कोमात जातो आणि त्याचे एक एक अवयव अवघ्या काही क्षणात बंद पडतात आणि त्याचा मृत्यू ओढावतो. उन्हाळ्यात असे अनर्थ टाळण्यासाठी सतत थोडे थोडे पाणी पीत राहावे व आपल्या शरीराचे तापमान थर्टी सेवन डिग्री सेल्सिअस कसे राहील याकडे लक्ष द्यावे. उष्माघात टाळा. उन्हाचा पारा चढत आहे. यामुळे उष्माघात टाळण्यासाठी खालील उपाययोजना करा.
उपाय
उपाय नंबर एक, शेतातील कामे सकाळी सहा ते अकरा व दुपारी चार ते साडेसहा या कालावधीतच करा. उपाय नंबर दोन, काम करत असताना मध्ये मध्ये थोडा वेळ थांबून पाणी प्या. उपाय नंबर तीन, शक्यतो सुती म्हणजेच कॉटन व पांढऱ्या रंगाचे कपडे वापरा. उपाय नंबर चार, डोक्यावर रुमाल किंवा टोपी इत्यादींचा वापर करा. उपाय नंबर पाच, आहारात ताक, दही इत्यादींचा वापर करा. तिखट, तेलकट, मसालेदार पदार्थ, मद्यपान व मांसाहार टाळा. उपाय नंबर सहा, कोल्ड्रिंकऐवजी लिंबू सरबत, नारळ पाणी यांचे सेवन करा. उपाय नंबर सात, दुपारी अकरा ते चारपर्यंत काम आणि प्रवास टाळा. उपाय नंबर आठ, लहान मुलांना, गरोदर मातांना, आजारी व्यक्तींना दुपारच्या वेळी बाहेर पडून देऊ नका. उष्माघात झाल्यास काय काळजी घ्यावी? मुलं किंवा व्यक्ती उन्हामुळे बेशुद्ध झाली असेल तर त्यांच्या तोंडावर थोडेसे पाणी शिंपडावे. श्वसनक्रियेची तपासणी करावी. नाकातून रक्तस्राव सुरू झाला असेल तर नाकाच्या मांसल भागावर दहा मिनिटे प्रत्यक्ष दाब दिल्यास रक्तस्राव थांबतो. शरीरातील वाढलेली उष्णता सर्वप्रथम कमी करणे व रक्ताभिसरण प्रक्रिया सुरळीत करणे हाच प्रथमोपचार आहे. रुग्णाला सावलीत व थंड ठिकाणी हलवावे आणि शरीरावरील जास्तीचे कपडे काढून टाकावेत. यामुळे शरीरातील उष्ण तापमान कमी होण्यास मदत होते. हा व्हिडिओ जरूर आपल्या फॅमिली मेंबर्सला शेअर करा, म्हणजे ते देखील या कडक उन्हाळ्यामध्ये त्यांची स्वतःची काळजी घेऊ शकतील. आणि अशा छान छान टिप्स ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अजून कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हे देखील सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.